भाजपची जाहिरात या योजनेतून का करताय, सरकारी पैशातून भाजपची जाहिरात का करताय, असे सर्वसामान्य लोक प्रश्न विचारतात.
सर्वसामान्य लोक नाही,
जनता सरकार मतदार आहे.
जनता नाही, ना ना ते महाविकास आघाडीच्या माणसं सांगतात. म्हणजे काय झाला त्यांना, त्यांना खुजली आली. त्यांची सरकारमध्ये घरीमध्ये बसून, कुर्सीमध्ये बसून आराम फरमायचा कार्यपद्धती होता, भ्रष्टाचारची पद्धती होती. आता कार्य करायची सरकार आली, मोदीची गॅरंटीची गाडी आली, त्यांना ईर्ष्या लागला की आमच्या समयामध्ये तो शून्य झाला, आता ह्यांच्या समयामध्ये सगळं होऊन राहिलं.
त्यांनी देखील या कार्यक्रमाला येणार नसल्याचं म्हटलंय. नवा वाद या निमित्तानं.
त्याला त्याला जोडूनच आहे, राष्ट्रपतींनाही निमंत्रण दिलेलं नाही आहे. उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही निमंत्रण देऊ बाळाराम म्हटले.
दूधचा दूध आणि पाणीचा पाणी. जो माणसाच्या दिलामध्ये जो भाव आहे तेच विचारधाराचा व्यवहार होईल. हेच काँग्रेस होती. त्यांच्या कोर्टमध्ये ॲफिडेव्हिट होता की भगवान राम काल्पनिक आहेत. हे I dot N dot D dot I dot A dot घमंड्या गठबंधन, त्यांच्या सहभागी पार्टीचा काय स्टेटमेंट होता, सनातन धर्मला नष्ट करून द्या. एक पार्टी सांगतात की भगवान राम काल्पनिक आहे, दुसरी पार्टी सांगतात की भग सनातन धर्मला तुम्ही नष्ट करून द्या. त्यांच्या उत्तर काय होईल? हेच होईल की तुमचा निमंत्रण आम्ही नकारतो. जो भावना आता मंचवरून मी सांगितलं होता, पाचशे वर्षच्या अवधी तुमचा पूर्वज, माझे पूर्वज, त्यांची स्वप्न होती की भगवान श्रीरामचा भव्य मंदिर आम्हाला पाहिजे, ते आज साकार होऊन राहिलं. आणि जे भावना एकशे चाळीस करोड जनताचा नाही, विश्वमध्ये भगवान रामची अर्चना करायचा हर माणसाचं स्वप्न आहे. भगवान राम भारतची लिमिट नाही, इंडोनेशियामध्ये, कंबोडियामध्ये, विश्वमध्ये त्यांचे भक्त आहेत, सगळ्यांची भावना आहेत. ते भावनाला तुम्ही नकारणार, ते भावनाला तुम्ही नष्ट करायची प्रक्रिया करणार, तर तुम्हाला उत्तरपणी हे देशाचं माणसं देणार.
आणि जो शंकर भगवान अ, अ, आमचे पूजनीय महाराजजी शंकराचार्यचा तुम्ही कॉन्टेक्स्ट देतात होतो, त्यांची विचारधारा नाही की आम्ही उपस्थित नाही होणार, पण त्यांची विचारधारा होती की आमचा पूर्ण स्पष्ट सपोर्ट हे राम मंदिरला आहे. काय कारणवश आम्ही उपस्थित होण्याची आमची इच्छा आहे.